प्रभाग 14मध्ये अर्चनाताई भिसे यांचा खरोखरी प्रचार. नगरसेवकांनी विकास केला नाही, बावनखोली भागातील नागरिकांचा संताप. हिंगोलीमधील आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे यांनी आज वार्ड क्रमांक 14मध्ये भेटीगाठी घेऊन जोरदार प्रचार केला. मस्तान शहानगर, बावनखोली आणि पेन्शनपुरा या भागांमध्ये त्यांनी नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. नागरिकांचा रोष आणि अर्चनाताईंचा शब्द. या भेटीदरम्यान बावनखोली भागातील नागरिकांचा संताप प्रकर्षाने दिसून आला. स्थानिक नागरिकांनी आपली गाऱ्हाणी थेट अर्चनाताई भिसे यांच्याकडे मांडली. येथील रहिवाशांनी स्पष्टपणे सांगितले की मागील नगरसेवकांनी या भागात कोणताच विकास केला नाही. मूलभूत सुविधांच्या अभावामुळे नागरिक त्रस्त आहेत. नागरिकांचा तीव्र रोष आणि विश्वास पाहून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अर्चनाताई भिसे यांनी त्यांना मोठा दिलासा दिला. त्यांनी निवडून आल्यावर या भागातील सर्व समस्या प्राधान्याने सोडवण्याचे आणि निश्चित विकास कामे करण्याचा ठाम शब्द दिला. नागरिकांनी त्यांच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याला पात्र ठरून सर्वांगीण विकास साधण्याची ग्वाही अर्चनाताई भिसे यांनी दिली. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.